राम राम मंडळी, दुर्गा सप्तशतीच्या चौथ्या अध्यायामध्ये आपलं मनापासून स्वागत. श्लोक 15 ते 27 अर्थासहित.
ते सम्मता जनपदेषु धनानि तेषां तेषां यशांसि न च सीदति धर्मवर्गः. धन्यास्त एव निभृतात्मजभृद्यदारा येषां सदाभ्युदयदा भवती प्रसन्ना. धर्म्याणि देवि सकलानि सदैव कर्मा णत्यादृतः प्रतिदिनं सुकृती करोति. स्वर्गं प्रयाति च ततो भवती प्रसादाल् लोकत्रयेऽपि फलदा ननु देवि तेन. दुर्गे स्मृता हरसि भीतिमशेषजन्तोः स्वस्थैः स्मृता मतिमतीव शुभान् ददासि. दारिद्र्यदुःखभयहारिणि का त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदार्द्रचित्ता. एभिर्हतैर्जगदुपैति सुखं तथैते कुर्वन्तु नाम नरकाय चिराय पापं. सङ्ग्राममृत्युमधिगम्य दिवं प्रयान्तु मत्वेति नूनमहितान्निहंसि देवी. दृष्ट्वैव किन्न भवती प्रकरोति भस्म सर्वासुरानरिषु यत्प्रहिणोषि शस्त्रं. लोकान् प्रयान्तु रिपवोऽपि हि शस्त्रपूता इत्थं मतिर्भवति तेष्वपि तेति साध्वी. खड्गप्रभानिकरविस्फुरणैस्तथोगैः शूलाग्रकान्तिनिवहेन दृशोऽसुराणां यन्नागता विलयमौ शुभदिन्दुखण्ड योग्याननं तव विलोकयतां तदेतद्. दुर्वृत्तवृत्तशमनं तव देवि शीलं रूपं तथैतद् विचिन्त्यमतुल्यमन्नैः. वीर्यं च हन्तृहृतदेव पराक्रमाणां वैरिष्वपि प्रकटितैव दया त्वयेत्थं. केनोपमा भवतु तेऽस्य पराक्रमस्य रूपं च शत्रुभयकार्यतिहारि कुत्र. चित्ते कृपा समरनिष्ठुरता च दृष्टा त्वय्येव देवि वरदे भुवनत्रयेऽपि.
त्रैलोक्यमेतदखिलं रिपुनाशनेन त्रातं त्वया समरमूर्धनि तेऽपि हत्वा नीता दिवं रिपुगणा भयमप्यपास्त मस्माकमुन्मदसुरारिभवन्नमस्ते. शूलेन पाहि नो देवी पाहि खड्गेन चाम्बिके, घण्टास्वनेन नः पाहि चापज्जानिस्वनेन च. प्राच्यां रक्ष प्रतीच्यां च चण्डिके रक्ष दक्षिणे, ब्राह्मणेनात्मशूलस्य उत्तरस्यां तथेश्वरी. सौम्यानि यानि रूपाणि त्रैलोक्ये विचरन्ति ते, यानि चात्यर्थघोराणि तैरक्षास्मांस्तथा भुवम्. खड्गशूलगदादीनि यानि चास्त्राणि तेऽम्बिके, करपल्लवसङ्गीनि तैरस्मान् रक्ष सर्वतः.
हे देवी, तू नेहमी उत्कर्ष करतेस. तू ज्याच्यावर प्रसन्न होतेस ते नेहमी देशात सन्मान पावतात. त्यांनाच धन आणि यश प्राप्त होतं. त्याचा धर्म कधी नष्ट होत नाही. त्याप्रमाणे ते स्त्री पुत्रादी कुटुंबासह सुखी होतात. हे देवी, तुझ्या कृपेनेच पुण्यवान पुरुष दररोज धर्मानुकूल अशी सर्व कर्म अत्यंत श्रद्धापूर्वक करतो. नंतर तुझ्या कृपेमुळेच तो स्वर्गाला जातो. हे देवी, यामुळेच तू तिन्ही लोकात मनातील इच्छेनुसार फळ देणारी आहेस. हे दुर्गामाते, तुझं स्मरण करताच तू सर्व प्राण्यांची भीती नष्ट करतेस. स्वस्थ चित्ताने जो तुझं चिंतन करतो त्याला अत्यंत कल्याणकारक अशी बुद्धी तू देतेस. दुःख, दारिद्र्य आणि भय नष्ट करणाऱ्या देवी, तुझ्याशिवाय आम्हाला कोण आहे? तू सर्वांवर उपकार करण्याकरता नेहमीच दया दाखवणारी आहेस. हे देवी, तू दैत्यांना मारल्यामुळे हे जग सुखी झालं आहे. त्याप्रमाणे त्या दैत्याने चिरकाल नरकात राहण्यासाठी कितीही पापं केली तरीही ते युद्धात मृत्यू पावून स्वर्गात जावोत या हेतूनेच त्या शत्रूंना तू मारत असतेस. तू सर्व शत्रूंवर शस्त्राने प्रहार का करतेस? तू केवळ दृष्टीने सर्व राक्षसांचं भस्म करू शकत नाहीस का? वस्तुतः ते जरी शत्रू असले तरी देखील ते शस्त्राने पवित्र झालेले असे इच्छित उत्तम लोकात जावोत अशी त्या शत्रूंविषयी तुझी चांगली बुद्धी असते.
तुझ्या महाभयंकर अशा तलवारीच्या स्फुरण पावणाऱ्या महातेजाने आणि त्रिशूळाच्या अग्रभागी चकाकणाऱ्या प्रखर प्रकाशाने दैत्यांच्या दृष्टी गेल्या नाहीत, कारण कांतिमान चंद्राप्रमाणे शोभिवंत असं तुझं मुख ते पाहत होते. हे देवी, तुझं शील दुराचाराचे दुष्ट कृत्य नष्ट करणारं आहे. तुझ्या रूपाची कोणाला कल्पनाही करता येणार नाही, तसंच त्याची कोणाशीही तुलना होऊ शकणार नाही. त्याचप्रमाणे देवांचा पराक्रम हरण करणाऱ्या दैत्यांना मारण्यासारखं तुझं बळ आणि पराक्रम आहे. असं असताना सुद्धा तू शत्रूंवर देखील अशा प्रकारे दया प्रकट केली आहेस. हे वरदायिनी देवी, तुझ्या या पराक्रमाची तुलना कोणाबरोबर होऊ शकेल? तसंच शत्रूंना भयकारक आणि भक्तांना अत्यंत मनोहर असं तुझ्यासारखं स्वरूप तरी अन्य कुठे आहे? हृदयात दया आणि युद्धात निष्ठुरता या दोन्ही गोष्टी त्रैलोक्यात फक्त तुझ्याच ठिकाणी एकत्र दिसून येतात. हे माते, तू शत्रूंचा नाश करून हे त्रैलोक्य सर्व प्रकारे सुरक्षित केलं आहेस आणि ते शत्रू युद्धात मारून तू त्यांना स्वर्गात नेलंस आणि त्या उन्मत्त दैत्यांपासून आम्हाला उत्पन्न झालेलं भय देखील घालवलंस. अशा देवीला आमचा नमस्कार असो. हे देवी, तू शूळाने आमचं रक्षण कर. हे अंबिके, तू तलवारीने आमचं रक्षण कर. घंटेच्या नादाने, धनुष्याच्या दोरीच्या टणत्काराने तू आमचं रक्षण कर. हे चंडिके, तुझ्या हातातील त्रिशूळाच्या परिभ्रमणाने तू पूर्व, पश्चिम आणि दक्षिण दिशेकडे आमचं रक्षण कर. हे ईश्वरी, उत्तर दिशेकडेही आमचं रक्षण कर. अत्यंत सुंदर आणि अत्यंत भयंकर अशी जी तुझी स्वरूपं त्रैलोक्यात संचार करतात त्यांच्याद्वारा तू आमचं आणि या पृथ्वीचं रक्षण कर. हे अंबिके, तुझ्या कोमल हातात शोभा देणाऱ्या तलवार, शूळ, गदा इत्यादी शस्त्राने तू आमचं सर्व बाजूने रक्षण कर. मंडळी, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हा भाग आपल्याला आवडला असेल तर मला नक्की कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. राम राम.